महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे हे भाजपच्या 105 आमदारांना माहीत आहे, शिंदेंना माहीत आहे, पार दिल्लीत बसलेल्या मोदी शहांना पण माहीत आहे. भाजपवाले सध्या शिंदेंना ढील देत आहे, कारण शिंदेंचा फक्त एकच उपयोग बाकी राहिला आहे. विधानसभेत पराभव झाल्यावर त्याचं सगळं खापर शिंदेंच्या डोक्यावर टाकायचं आणि हळूच शिंदेंच्या कानात सांगायचं, तुमचा उपयोग आता संपला आहे, आता तुम्ही बाजूला व्हा. जोपर्यंत एखाद्याचा उपयोग आहे तोपर्यंतच भाजप त्याला खांद्यावर घेऊन मिरवतो आणि एकदा का उपयोग संपला की त्याचा किरीट सोमय्या करून कचऱ्याच्या डब्यात टाकतो. आता लवकरच दाढीवाल्याचा भाजप किरीट सोमय्या करणार.
आज गिरीश महाजन असं म्हणाले की विधानसभा निवडणुकीनंतर भाजपकडे मुख्यमंत्रीपद आलं तर आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील. ते असंही म्हणाले की आमच्या मनातले मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीसच आहेत. याचा अर्थ असा होतो की आत्ता जरी शिंदे मुख्यमंत्री असले तरी आम्हाला देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री हवे आहेत. फडणवीसांना एकनाथ शिंदे यांच्या हाताखाली काम करावं लागतंय, हे अजून त्यांना 2.5 वर्षानंतर सुद्धा पचत नाहीये. शिंदे यांचे सहकारी मंत्री जे व्यवहार करतात तेही RSSला मंजूर नाही. अनेक घोटाळ्यांमध्ये शिंदे यांच्या मंत्र्यांची नावं घेतली जातात, तशी भाजपच्या मंत्र्यांची येऊ नयेत अशी ताकीद RSSच्या नेत्यांनी भाजपला दिलेली आहे. म्हणजे यावरून RSSच्या नेत्यांचं शिंदेबद्दल काय मत आहे ते बघा. पण भारतीय जनता पक्ष काही गप्प बसलेला नाहीये. शिंदेंच्या प्रत्येक कृतीवर त्यांची नजर आहे आणि शिंदे जर अतिरेक करत असतील, शिंदे जर भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्या फुग्यातली हवा कशी काढायची हे भाजपच्या नेत्यांना बरोबर माहिती आहे. सध्या अमित शहा शिंदेना ढील देत आहेत, याचं कारण शिंदेंचे आमदार वाढणं आणि उद्धव ठाकरेंना मात देणं त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. पण शिंदे जर भाजपवर कुरघोडी करू लागले तर अमित शहा काय, फडणवीस काय, कोणीही ते मान्य करणार नाही. त्यामुळे माझ्या मते एक तर भाजप योग्य वेळी शिंदेना धडा शिकवणार आहे. तुमचा उपयोग आम्हाला झालेला आहे, आम्ही तो केलेला आहे, आता तो संपलेला आहे, आता तुम्ही बाजूला व्हा असं योग्य वेळी ते शिंदेना सांगणार आहे आणि ती योग्य वेळ लवकरच येणार आहे. अगदी निवडणुकीच्या आधी येणार आहे की निवडणुकीच्या नंतर येणार आहे एवढाच प्रश्न आहे. निवडणुकीच्या नंतर जर महायुती हरली तर शिंदेंचा एकच उपयोग आहे की अपयशाची जबाबदारी शिंदेंच्या डोक्यावर टाकता येईल. अपयशाची जबाबदारी घेण्याची तयारी देवेंद्र फडणवीसांची नाही, अमित शहांची नाही. आणि तुम्हाला गंमत सांगतो, नितीन गडकरींकडेही विचारणा करण्यात आली, नितीन गडकरींचाही अंदाज घेण्यात आला की ते भाजपचं नेतृत्व करण्यासाठी महाराष्ट्रात येतील का? नितीन गडकरींनी पूर्णपणे हात झटकून टाकलेले आहेत. नितीन गडकरींना माहिती आहे आत्ता महाराष्ट्रात जाणं म्हणजे पायावर धोंडं पाडून घेणं आहे. त्यामुळे नितीन गडकरीही जबाबदारी घ्यायला तयार नाहीत, फडणवीसांकडेही जबाबदारी नाही. त्यामुळे जर पराभव व्हायचा असेल तर तो शिंदे मुख्यमंत्री असताना, शिंदे नेते असताना व्हावा असं भाजपला वाटतंय. म्हणजे सगळा दोष त्यांच्या आणि अजित पवारांच्या गळ्यात टाकता येईल, हे सरळ सरळ गणित आहे. जर शिंदेना 30 पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर भाजपाच्या दृष्टीने त्यांचं थोडंफार महत्त्व राहील. शिंदेना 30 पेक्षा कमी जागा मिळाल्या तर मात्र भाजप त्यांना बाजूला करायला किंवा त्यांच्या ताकदी एवढंच त्यांना महत्त्व द्यायला कमी करणार नाही, हे लक्षात घ्या. ही परिस्थिती आहे. त्यामुळे मी म्हणतोय की योग्य वेळी भाजप म्हणजे अमित शहा शिंदेंची विकेट काढल्याशिवाय राहणार नाहीत. भाजप असा हिशोब करतोय की जर समजा भाजपला जास्त जागा मिळाल्या, म्हणजे अगदी 60-70 जागा भाजपला मिळाल्या तरी महायुतीमध्ये भाजपचाच नंबर 1 राहील, भाजपच मोठा भाऊ राहील. त्यामुळे आपण जे सांगू, आपण जो आदेश देऊ तो शिंदेना ऐकावा लागेल आणि योग्य वेळी बाजूला व्हावं लागेल. मी तुम्हाला गंमत सांगतो, भाजपची आणखीन एक नाराजी आहे, केवळ भाजपची नाही, अजित पवारांची सुद्धा. आत्ता 2 दिवसापूर्वी शिंदेनी एक तडकाफडकी निर्णय घेतला. त्यांनी आपल्या 3 नेत्यांची महामंडळावर नेमणूक केली, कुणालाही न सांगता. लक्षात घ्या, कोणाची केली त्यांनी? संजय शिरसाटांची नेमणूक केली सिडकोचे अध्यक्ष म्हणून. हेमंत पाटील ज्यांना गेल्या वेळेला लोकसभेला तिकीट नाकारलं त्यांची नेमणूक केली हळद प्रक्रिया संस्थेवर. आता हेमंत पाटील आणि हळदीचा संबंध काय हा प्रश्न आपण विचारायचा. आणि तिसरी नेमणूक आनंद अडसूळ, जे लोकसभेच्या निवडणुकीला नाराज झाले होते, नवनीत राणा तिकीट दिलं म्हणून, त्यांची अनुसूचित जाती जमाती संस्थेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी नेमणूक केलेली. आता या 3 नेमणुका केल्या. तिन्ही नेते शिंदेच्या शिवसेनेचे आहेत, तिन्ही नेते काहीसे नाराज आहेत. आता याच्यामध्ये भरत गोगावले आले नाहीत. भरत गोगावलेंना मंत्री व्हायचं होतं, शेवटपर्यंत त्यांना मंत्रिपद काही मिळालं नाही म्हणून ते चिडलेले होते, पण तरीसुद्धा त्यांना काही दिलेलं नाही. शिंदे काय करतायत बघा आता शेवटच्या क्षणी, अजित पवारांना विचारत नाहीत, फडणवीसना विचारत नाहीत. शिंदे शेवटच्या 2 महिन्यात सत्तेचा गैरवापर करतायत असं त्यांना वाटतंय. अजित पवारांच्या नेत्यांनाही असं वाटतंय. जागा वाटपाची बोलणी या मंडळींची महायुतीची सुरू होत आहेत. पुढच्या 10 दिवसात बोलणी पूर्ण होतील असं ते म्हणतायत. मी तुम्हाला 100% सांगतो, पुढच्या 10 दिवसात ही बोलणी पूर्ण होत नाहीत, कारण या तिघांमध्येही एकमत नाहीत. भाजपला 150च्या वर जागा हव्या आहेत, शिंदेना 100 ते 125 जागा हव्या आहेत आणि अजित पवार आता आज त्यांनी मागणी केली आहे की आम्हाला 80 ते 90 जागा हव्या आहेत. एवढ्या जागा महाराष्ट्र विधानसभेतच नाही आहेत, त्यामुळे त्या पूर्ण होण्याचा प्रश्नच नाही आहे. म्हणजे भाजपला आपल्या जागा कमी कराव्या लागतील, ज्या कमी करायची त्यांची आज तरी तयारी नाही आहे. जागा शिंदे आणि अजित पवारांनी कमी कराव्यात त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अजित पवारांना कदाचित 90 वरून 60 वर यावं लागेल, शिंदेना सुद्धा 125 वरून 90 वर यावं लागेल, तरच हे नीट डिस्ट्रीब्युशन होऊ शकतं. 10 दिवसात आम्ही जागा जाहीर करू असं या लोकांनी सांगितलेलं आहे. पण या जागा जाहीर केल्यानंतर जी बंडखोरी होणार आहे त्याचं काय करणार आहेत याचा विचार यांनी केलेला नाही. मोठ्या प्रमाणावर बंडखोरी महायुतीमध्ये होणार आहे. अजित पवारांच्या डोक्याला ही चिंता नाही, कारण त्यांचे जे बंडखोर आहेत ते थेट sharad पवारांकडे जाऊन शरद पवारांचं काम करू शकतात. अजूनही अजित पवारांचे जे कार्यकर्ते आहेत तळागाळाचे, हे शरद पवारांना आपला नेताच मानतात, ते शरद पवारांना वेगळं मानत नाहीत. त्यामुळे अनेक जण ज्यांना अजित पवारांकडे तिकीट मिळणार नाहीये ते शरद पवारांकडे जात आहेत. त्यामुळे ती चिंता, बंडखोरीची चिंता अजित पवारांना नाहीये, थेट शरद पवारांचं काम सुरू करतील. बंडखोरीची चिंता भाजपला मोठ्या प्रमाणावर आहे. भाजपचे सुद्धा काही नेते शरद पवारांकडे जायला सुरुवात झाली आहे. समरजित सिंग घाटगे हे एक उदाहरण आहे. यानंतर आणखीन काही नेते, छोटे मोठे नेते जातील आणि जेव्हा निवडणूक जवळ येईल तेव्हा आणि उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख जवळ येईल तेव्हा भाजपमधला हा फ्लो वाढेल असं म्हटलं जातं. म्हणजे भाजपला सुद्धा मोठा धक्का बसेल. 2014ला भाजपमध्ये इन्कमिंग होतं, आता आउटगोईंग होणार आहे भाजपमध्ये. भाजपला ही परिस्थिती नवीन आहे. पक्ष सोडणारी माणसं त्यांना नवीन आहेत. याचं कारण त्यांना हा दंभ होता की आमच्याकडे बाहेरून माणसं येतात, एवढा आमचा पक्ष पॉवरफुल झालेला आहे. आता पक्ष माणसं सोडून जाणार आहेत. शिंदेचं काय होणार आहे बघा. शिंदेच्या खऱ्या लढती होणार आहेत ते उद्धव यांच्या शिवसेनेबरोबर. उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका जराशी लवचिक केली, शरद पवारांसारखी केली, तर शिंदेच्या सेनेमधून सुद्धा त्यांच्याकडे माणसं येतील, उमेदवार म्हणून येतील, बंडखोर म्हणून येतील. पण उद्धव ठाकरेंची भूमिका जी आहे की जो गद्दार आहे त्याला आम्ही स्थान देणार नाही. त्यामुळे सध्या तरी शिंदेच्या सेनेतून एक वेळ माणसं काँग्रेसमध्ये जातील किंवा राष्ट्रवादी शरद पवारांकडे जातील, पण उद्धव ठाकरेंकडे येण्याची शक्यता कमी आहे. उद्या उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका बदलली तर परिस्थिती वेगळी. जसजशा निवडणुका जवळ येतील तसतशी महायुतीतली भांडणं वाढतील अशी माझी अपेक्षा आहे.